पाऊस आल्यामुळं सगळे जनजीवन विस्कळीत झाला आणि सगळे रस्ते बंद असल्यामुळे मूलच्या रस्त्यावर पण सुडसुडाट सुटला आहे. सगळे घरात धोत्र्या पांघरून मस्त चिकन मटन पूजा करून झोपलेले आहेत आज. आणि आम्ही बी आता थोडा फिरण्यास निघलो इकडं. गेल्या 3-4 दिवसापासून पूर्ण पावसात भिजत आहोत. मस्त मागं पहा, पुरा वाहत आहे. नाला भरून सांभाळून फक्त गाडी टाकू नका. आणि पुरा वातावरण थंडा करून टाकलेला आहे.
वाहतूक वाढली आहे इकडं आणि सगळे लोक येत आहे. त्याला मोठा आता इकडं दोनदा झाला होता. आणि आता मी कोरवाच्या पुलावर जातो, काल पण गेलो होतो. आणि गाव आहे कोसंबी. या कोसंबी गावाला पूर्ण भरलेले आहे नदी. अरे बापरे,
<laughs>
तो पाय ना, तो पाणी पाय त्या कालमले.
कोणत्या?
कालम जेवण पाणी किती मस्त आहे.
फास्ट आहे. सध्या मोरवाच्या पुलावरती आहे आणि मागं पाहू शकता एवढा फास्टली पाणी जात आहे. साप पण आहे, तो छोटा पण साप दिसला. साप आहे, मोठे मोठे लाकडं याच्यात वाहून जात आहे. आणि म्हणजे याच्यामुळं उमा नदी, मग मुलची नदी असेल, बोरच्या नदी असेल, सगळं हे झालं आहे. आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक लोक, जनता घराच्या बाहेर निघून एन्जॉयसाठी फिरत आहे. आम्ही काल पण आलो होतो आणि काल पण बघितलं आणि पाणी थोडंफार लगभग लेवलने चाललं आहे. आणि मागचा पूल आपण बघू शकता, रेल्वेचा आहे. आम्ही यावेळी बोटच फिरत आहे, यावेळी पूर्ण पावसाळा फिरतो आम्ही. याच्यासोबत बी हे आम्ही दोघंच मस्त गाडी पकडतो आणि मस्त जातो. आज संध्याकाळी मंचुरियन.
जेवायला चल ना माझ्या घरी आज.
नाही, जेवण नाही, जेवण.
जेवण.
जेवण नको, मंचुरियनच खाऊ आज पावसाळ्याचा. पण मस्त आहे. रेल्वेच्या पुलावर जाऊशा वाटत आहे, पण नाही का, भीती लागते, ट्रेन बिन येऊन जाते.
पाण्याला एवढा स्पीड होता, पुरा नहर फुटून गेला आहे पूर्ण इकडून, पूर्ण पूर्ण क्षेत्र पडले. आता फोर व्हीलर येणं मुश्किल आहे इकडून.
आमटे फार्ममध्ये आहे आणि जो आपला संत्र्याचा धबधबा आहे, तिकडून जो पाणी तो आंब्याच्या धरणात, तिथला हा प्रो आहे आणि सगळा मागं फुटला, माझ्या मागं पाहू शकता इकडे. आणि हा परिसर एवढ्या जोरानं पाऊस होता की मोठी नुकसान शेतकऱ्यांची असेल, घरांची असेल अशी झाली आहे. आणि पाण्याचा प्रो पण आता मागं पाहू शकता किती प्रमाणात आहे, तर आपण तिकडे जाणारच आहे आता.
पाण्याचा प्रवाह पूर्ण वाहत वाहत गेला आहे आणि पूर्ण फुटला. इकडून जो पाण्याचा प्रवाह होता, पूर्ण इकडून असा पूर्ण जंगलात गेलेला आहे. हे इकडून गेला आहे बा. आता ताई जंगल मग जातो घ्या आता. रोड फुटला आहे आणि पूर्ण झाडं पण इथून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेले आहेत. मोठे मोठे झाडं आहे आणि मोठे मोठे हा नाला साफ झाल्यासारखा झालेला आहे इकडे. आणि इकडून वा मस्त बबल्या सेल्फीचा आनंद घेत आहे इकडे. आणि आमचा हा सोमनाथचा धबधबा निवांत वाहत आहे आणि इकडून छान झाला हे सगळं साफ झाला कचरा, जेणेकरून त्या आमचा धबधबा अजून वाहेल. बबल्या मस्त सेल्फी घेत आहे इकडं. हा पाण्याच्या ह्याच्यात मोसममध्ये आम्ही तर बम फिरत आहोत. वा, आमचा टायरचा बंधारा सरकला तो पाय.
आता आम्ही ज्या धरणात होतो तिथे वाघाचे पाय होते. आता एक डुक्कर पण दिसला आणि मोठ्या प्रमाणात पाणी आला त्या रस्त्यातून. आता आम्ही इकडून चिखला चाकलातून कसंही मार्ग काढून जात असतो जंगलामध्ये, कारण की जंगल भ्रमंती हे हा एक अद्भुत नजारा पावसाळ्यातला आहे. रस्त्यातून मार्ग काढत काढत आणि या जंगलातून जाणं सोपं नसतं. इथं वाघ आहे मोठे, म्हणजे बिबट्या आहे, टायगर आहे, हरण आहे, डुक्कर आहे. आता जस्ट आम्हाला डुक्कर दिसला.
आम्ही आज फिरताना बहुत मस्त मजा आली पावसातही आणि प्राणी पण भेटले, पाय दिसले, पदमार खुश झालो आणि बबल्याले बागच नाही दिसला. तर आता आपण सोमनाथ मंदिरकडे जाणार आहोत. गाडी कशी टाकून आपण उतरतो. बापरे, काय बरं आलं. त्याच्या डोंगरा डोंगरातून झालं ते आम्हाला बापरे. हे इकडं पाय, हे इकडं पाय, इकडं पाय. आता जेमतेम सोमनाथला आलो आणि काम झालं, पण ते ज्या ज्या वस्तू त्या त्या पडून टाकल्या होत्या त्या सगळ्या दगड बिगडेचा अडला आहे. म्हणजे काहीतरी कुठेतरी सुंदरसं काम होताना आपण कुठेतरी अडथळा आणतो. म्हणजे सोमनाथच्या डेव्हलपमेंटकडे कोणाचं लक्ष आहे हे पहिल्यांदा शासकीय लोकांनी सांगायला पाहिजे. आणि आज हा देवस्थान यांच्या झगड्यामुळे मागं आहे, सगळं अडलेलं काम आहे, ते दगडं गेले आहेत, मूर्ती चांगली आहे, हा काय काय गोष्टी आहे, हॉटेल्स नाही ते चांगले उपलब्ध, अशा पद्धतीने आणि पर्यटक तर मोठ्या प्रमाणात येतच आहे.
घेतला. झाला. आखेवार फॅमिली मस्त फिरायला आले. हा बी आला, फोन बी नाही केला आम्हाला. मस्त मोबाईल. अरे, तू लावायला पाहिजे होता ना.
दम नाही यार. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळं पूर्ण झाडं, कचरा साफ झाला इकडचा, म्हणजे अजून धबधब्याचा फ्लो वाढला आहे आणि जागा पण भरपूर झाली आहे. थोडेफार झाड आहे ते आपण तोडण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपला धबधबा अजून मस्त वाहेल. मस्त आंघोळ झाली एकदम, फुल एन्जॉय, फुल मस्ती आपल्या या धबधब्यात. सगळे मित्र पण भेटले, पण बबल्याच आंघोळ नाही केला आणि मस्त आंघोळ झाली सगळ्यांसोबत, मजा आली.
इकडून पुरे लाकडं बिकडं घेऊन आला, एवढा फोर्स होता. मोठे मोठे दगडं पण आले, यांचे वाहून पण गेले सगळ्यांचे झोपड्या. काकूचं पण गेला होता तिकडे, काकून पकडून ठेवला ह्याला, दगडं पण याच्यासोबतच आले. चाय नाश्ता बी झाला. खाली हे पूर्ण वाहत आला होता तिकडून, बहुत फोर्स होता म्हणते आज. तिकडून पूर्ण दगडं बिगडं आले. आणि आता चाय नाश्ता झाला, आता आम्ही चाललो घरी. आणि मस्त छान वाटला, मोसम एकदम मस्त ना. आणि पाहू शकता सगळे, आज पब्लिक नाही पण उद्या पब्लिक वाढेल अजून. पाण्याची पातळी आता वाढली आहे आणि बॅरिकेड समोर समोर येत आहे आणि इकडे जवळपास पण पाणी आलेलं आहे. आता रात्रीची 6:30-7 वाजले आहे आणि सगळी बंदी आता इकडे झाली आहे. कृपा करून घरीच राहा, बाहेर निघू नका, कारण की रेड अलर्ट आहे.